जेवढा फोर्सनं माणूस येईल तसं मला इंटरेस्ट येतो काम करायला. म्हणजे जेवढं पूर्ण चॅलेंजिंग गोष्ट मला आवडते. आणि तुम्हाला माहित आहे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण चॅलेंजिंग गोष्ट आवडते. जेवढा चेंडू आपण जोरात खाली आपटतो तेवढा तो उंच जातो. त्यामुळे जेवढा कोणी मला येऊन धडकेल तेवढा तो जास्त मागं जाईल, त्याचं मला टेन्शन येत नाही. मग कोणी सत्ताधारी आहे, मग कोणी पैसेवाला आहे. अनेक मातबर पैसेवाले मी राज्यातले बघितलेत, माजलेले पैसेवाले मी बघितलेत आणि त्यांचा माज मी जिरवलेला कार्यकर्ता आहे. हे वस्तुस्थिती. आता हे सगळे कारखानदार वगैरे किती माजलेले असतील बघा. हे कुठंतरी चिल्लर गँगवाले हे पैसे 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 हा विषय माझ्यासाठी महत्वाचा नाही. गोपीचंद पडळकर तुमच्या समोर उभा आहे, तो तुमच्या पैशात नाही. महादेव पाटील बरोबर, माझ्याकडे काही नव्हतं, माझ्याकडे एक रुपया नव्हता, गाडीला तेल घालायला पैसे नव्हते. आठ आठ दिवस गाडीला तेल घालायला नाही म्हणून मी घरी बसलेला कार्यकर्ता आणि हे सगळे साक्षीदार आहेत. असं काय नाही की पैसे आले आणि मी पुढारी झालो असं नाही. पैशानं पुढारी होत असता तर या देशाचा पंतप्रधान टाटा बिर्ला अंबानीपैकी कोणीतरी असता. चहा विकणाऱ्याचा पोरगा देशाचा पंतप्रधान झाला नसता. हा देश संविधानावरती चालतो, हा देश लोकांच्या मतावरती चालतो, हा भांडवलदारांच्या वरती चालणारा देश नाही. ही सगळी गोष्ट लक्षामध्ये ठेवा. असं होत नसतं. आता काय काय लोकांना वाटतं यांची गंमत बघावी, काय काय लोकांची स्टेटमेंट पण माझ्याकडे आली की आता गंमत होते बरोबर. काय गंमत नसते, गंमत तुमची होईल, गंमत आमची होत नसते. कारण आम्ही नीतिमत्तेला धरून चालतो, तशा पद्धतीनं काम करतो. अन्याय करणं आमचा स्वभाव नाही आणि अन्याय सहन करणं हाही आमचा स्वभाव नाही. त्यामुळं जसं येईल तशा पद्धतीनं बॅटिंग करायची हा आमचा स्वभाव आहे.